नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, SD publication या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत परीक्षेमध्ये विचारलेल्या चालू घडामोडीवरती यानंतर होणाऱ्या प्रत्येक परीक्षेमध्ये येणारा महत्त्वाचा प्रश्न म्हणजेच भारताचे 52वे सरन्यायाधीश कोण आहेत? तर या ठिकाणी बघा तुम्ही, भारताचे 52वे सरन्यायाधीश आहे न्यायमूर्ती भूषण गवई. हे तुम्ही IMP करून ठेवायचं आहे. महत्त्वाचा प्रश्न आहे, भारताचे 52वे सरन्यायाधीश कोण आहेत? तर न्यायमूर्ती भूषण गवई हे आहेत. त्यांच्याबद्दल आपण सविस्तर माहिती बघूयात. त्यांचा जन्म कधी झालेला आहे? तर 24 नोव्हेंबर 1960मध्ये त्यांचा जन्म झालेला आहे आणि त्यांचे वय वर्ष हे 64 आहे. त्यानंतर त्यांचे जन्मस्थळ कुठे आहे? तर जन्मस्थळ आहे अमरावती, महाराष्ट्र या ठिकाणी आहे. त्यानंतर त्यांचे पूर्ण नाव काय आहे? तर न्यायमूर्ती भूषण रामकृष्ण गवई हे त्यांचे पूर्ण नाव आहे. त्यानंतरचा पुढचा पॉईंट आहे, भारताचे सरन्यायाधीश पदभार कधी स्वीकारलेला आहे न्यायमूर्ती भूषण गवई यांनी? तर त्यांनी 14 मे 2025 रोजी भारताचे सरन्यायाधीश हा पदभार स्वीकारलेला आहे. तर ते भारताचे 52वे सरन्यायाधीश आहे. निवृत्ती तारीख किती आहे? तर 23 नोव्हेंबर 2025. या ठिकाणी आपण कारण बघूयात. तर कारण आहे, सरन्यायाधीशाचा कार्यकाळ घटनेत नाही, परंतु ते वयाच्या 65 वर्षापर्यंत पदावर राहू शकतात. हा IMP points आहे, तुम्ही लक्षात ठेवायचा आहे. तर 65 वर्षापर्यंत पदावर राहू शकतात. आता सध्या त्यांचे वय किती आहे? तर 64 वय वर्ष आहे आणि त्यांनी 14 मे 2025 रोजी भारताचे सरन्यायाधीश पदभार स्वीकारलेला आहे. ते भारताचे 52वे सरन्यायाधीश म्हणून पदावर आहे आणि त्यांची निवृत्ती आहे 23 नोव्हेंबर 2025 या दिवशी. तर त्यानंतरचा पुढचा पॉईंट आहे, सर्वोच्च न्यायालयाची स्थापना ही कधी झालेली आहे? तर सर्वोच्च न्यायालयाची स्थापना ही 26 जानेवारी 1950 या दिवशी नवी दिल्ली या ठिकाणी झालेली आहे. परीक्षेमध्ये येणारा हा प्रश्न आहे. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, राज्यघटनेच्या कलम 124मध्ये असे म्हटले आहे की भारताचे एक सर्वोच्च न्यायालय असेल आणि 26 जानेवारी 1950 रोजी संविधान अंमलात आल्यावर सर्वोच्च न्यायालय अस्तित्वात आले. तर कलम किती आहे? तर घटनेच्या तर कलम किती आहे? तर राज्यघटनेच्या 124मध्ये असे म्हटले आहे की भारताचे एक सर्वोच्च न्यायालय असेल आणि 26 जानेवारी 1950 रोजी संविधान अंमलात आल्यावर सर्वोच्च न्यायालय अस्तित्वात आलेले आहे. कधी? तर 26 जानेवारी 1950मध्ये सर्वोच्च न्यायालयाची स्थापना झालेली आहे नवी दिल्ली या ठिकाणी. त्यानंतरचा पुढचा पॉईंट आहे, सरन्यायाधीशांची नेमणूक कोण करते? तर सरन्यायाधीशाची नेमणूक ही राष्ट्रपतीमार्फत केली जाते. कोणामार्फत? तर राष्ट्रपतीमार्फत सरन्यायाधीशाची नेमणूक केली जाते. सध्यामध्ये की भारताचे राष्ट्रपती कोण आहेत? तर द्रौपदी मुर्मू या भारताच्या राष्ट्रपती आहेत. त्यानंतरचा पुढचा पॉईंट आहे न्यायमूर्ती भूषण गवई यांनी भूषवलेले पद. या अगोदर न्यायमूर्ती भूषण यांनी कुठले कुठले पद भूषवलेले आहे त्याबद्दल आपण सविस्तर बघणार आहोत. तर मुंबई उच्च न्यायालयाचे ते न्यायाधीश होते. तर भूषण गवई हे मुंबई उच्च न्यायालयाचे न्यायाधीश होते. कधी? तर 14 नोव्हेंबर 2003 ते 23 मे 2019 पर्यंत त्यांनी मुंबई उच्च न्यायालयाचे न्यायाधीश म्हणून काम केलेले आहे. त्यानंतरचा पुढचा पॉईंट आहे भारताचे सर्वोच्च न्यायालयाचे ते न्यायाधीश होते. भारताच्या सर्वोच्च न्यायालयाचे ते न्यायाधीश होते आणि त्यांचा कार्यकाळ किती आहे? तर 24 मे 2019 ते 13 मे 2025 या दिवसापर्यंत त्यांनी भारताच्या सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश म्हणून पदभार स्वीकारलेला आहे. आणि 14 मे 2025 रोजी भारताचे 52वे सरन्यायाधीश म्हणून त्यांनी पदभार स्वीकारलेला आहे. त्यानंतरचा पुढचा पॉईंट आहे भारताचे सरन्यायाधीश. IMP points आहे, लक्षात ठेवायचा आहे परीक्षेच्या दृष्टीने. या पॉईंट्सवरती परीक्षेमध्ये प्रश्न विचारला जाऊ शकतो. तर कुठला कुठला पॉईंट आहे ते आपण बघूयात. तर पहिला पॉईंट आहे भारताचे पहिले सरन्यायाधीश. या ठिकाणी प्रश्न आहे भारताचे पहिले सरन्यायाधीश कोण आहे विद्यार्थी मित्रांनो? तर हरिलाल कानिया हे भारताचे पहिले सरन्यायाधीश होते. तर भारताचे सर्वोच्च न्यायालयाची स्थापना कधी झालेली आहे? तर 26 जानेवारी 1950मध्ये आणि हरिलाल कानिया हे 1950मध्ये भारताचे पहिले सरन्यायाधीश झालेले आहे. त्यानंतर परीक्षेच्या दृष्टीने विचारले जाणारे चालू घडामोडीवरती प्रश्न आहे 48वे सरन्यायाधीश कोण? त्यानंतर तुम्हाला परीक्षेमध्ये असा देखील प्रश्न विचारू शकतात की 50वे सरन्यायाधीश कोण आहेत? तर त्या दृष्टीने आपण 48 ते 52 पर्यंत सर्व न्यायाधीश या ठिकाणी बघणार आहोत. तर 48वे सरन्यायाधीश कोण आहेत? तर NV Ramana हे भारताचे 48वे सरन्यायाधीश आहे. त्यानंतर 49वे सरन्यायाधीश कोण आहे? तर न्यायमूर्ती ललित हे भारताचे 49वे सरन्यायाधीश आहे. त्यानंतरचा पुढचा पॉईंट आहे 50वे सरन्यायाधीश कोण आहे? तर DY Chandrachud हे आहे. विद्यार्थी मित्रांनो, हे खूप महत्त्वाचं पॉईंट आहे, तुम्ही लक्षात ठेवायचं आहे परीक्षेच्या दृष्टीने. त्यानंतर 50वे सरन्यायाधीश कोण आहेत? तर DY Chandrachud हे आहेत. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे 51वे सरन्यायाधीश कोण आहेत? तर न्यायमूर्ती खन्ना हे आहेत.
आणि आता सध्याचे 2025मध्ये 52वे सरन्यायाधीश कोण आहेत? तर न्यायमूर्ती भूषण गवई हे भारताचे 52वे सरन्यायाधीश आहे. इथे महत्त्वाचा पॉईंट म्हणजेच भूषण गवई हे महाराष्ट्रामधून होणारे सातवे महाराष्ट्रीयन व्यक्ती आहे सरन्यायाधीश म्हणून. तर या ठिकाणी आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील सरन्यायाधीश. तर पहिले आहे न्यायमूर्ती प्रल्हाद बालाचार्य. तर पहिले आहे न्यायमूर्ती प्रल्हाद बालाचार्य गजेंद्रगडकर हे 1954मध्ये महाराष्ट्रातील असे व्यक्ती आहे की जे सरन्यायाधीशपदी विराजमान झाले होते. त्यानंतर दुसरी जी व्यक्ती आहे ती आहे न्यायमूर्ती मोहम्मद हिमायतुल्ला हे 1968मध्ये सरन्यायाधीश होते. त्यानंतर न्यायमूर्ती YV Chandrachud हे 1978मध्ये सरन्यायाधीश होते. त्यानंतरचा पुढचा पॉईंट आहे न्यायमूर्ती शरद बोबडे हे 2019मध्ये सरन्यायाधीश होते. त्यानंतर न्यायमूर्ती उदय ललित हे 2022मध्ये सरन्यायाधीश पदावरती होते. त्यानंतर न्यायमूर्ती DY Chandrachud हे 2024मध्ये सरन्यायाधीशपदी होते. तर विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, या ठिकाणी एक महत्त्वाचा पॉईंट लक्षात ठेवायचा आहे की न्यायमूर्ती भूषण गवई हे सातवे असे व्यक्ती आहे की जे भारताचे 52वे सरन्यायाधीश म्हणून त्यांनी पदभार स्वीकारलेला आहे. त्यानंतरचा गुगली देणारा पुढचा प्रश्न आहे, सुप्रीम कोर्टाची पहिली महिला न्यायाधीश कोण आहे? तर सुप्रीम कोर्टाची पहिली महिला न्यायाधीश आहे फातिमा बीवी. तर त्या कधी होत्या? 1959मध्ये सुप्रीम कोर्टाच्या पहिल्या महिला न्यायाधीश होत्या. या ठिकाणी पॉईंट लक्षात ठेवायचा आहे की फातिमा बीवी या न्यायाधीश होत्या, सरन्यायाधीश नाही. हा पॉईंट लक्षात ठेवायचा आहे. तुम्हाला परीक्षेमध्ये प्रश्न विचारू शकतात की फातिमा बीबी या न्यायाधीश होत्या किंवा सरन्यायाधीश होत्या. तर फातिमा बीबी या फक्त न्यायाधीश होत्या, सरन्यायाधीश नाही. त्यानंतर आता तुम्ही या पॉईंटला VIMP करू शकता. आतापर्यंत एकही महिला सरन्यायाधीश बनल्या नाहीत. आपण इथे काय बघितलेलं आहे? फातिमा बीबी ह्या कोण होत्या? तर त्या पहिल्या महिला न्यायाधीश होत्या. तर हा पॉईंट लक्षात ठेवायचा आहे, आतापर्यंत एकही महिला सरन्यायाधीश बनल्या नाहीत. त्यानंतर पुढचे महत्त्वाचे पॉईंट्स आहे, सर्वात जास्त काळ सरन्यायाधीश राहणारे व्यक्ती कोण आहे? तर YV Chandrachud हे सर्वात जास्त काळ सरन्यायाधीश राहणारे व्यक्ती आहेत.
आणि त्यांचा सरन्यायाधीश पदाचा कार्यकाळ किती होता? तर 7 वर्ष 139 दिवस. त्यानंतरचा पुढचा महत्त्वाचा पॉईंट आहे, सर्वात कमी काळ सरन्यायाधीश राहणारे व्यक्ती कोण आहे? तर कमल नारायण सिंग हे सर्वात कमी काळ सरन्यायाधीश राहणारे व्यक्ती आहे. तर त्यांचा कार्यकाळ किती होता? तर फक्त 17 दिवस होता. विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण प्रत्येक प्रश्न हा परीक्षेच्या दृष्टीने महत्त्वाचा आहे. या व्हिडिओतील प्रश्न तुमच्यासाठी युजफुल ठरत असेल तर sdpublication या चॅनलला सबस्क्राईब करा व साईडमध्ये असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करून ऑल नोटिफिकेशनला ॲक्टिव्ह करा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळत जाईल. आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. त्यानंतरचा पुढचा पॉईंट आहे, न्यायमूर्ती एम हिमायतुल्लाह आणि न्यायमूर्ती शरद अरविंद बोबडे यांच्यानंतर नागपूर बार असोसिएशनचे सदस्य भूषण गवई हे न्यायपालिकेच्या सर्वोच्च पदावरती असेल. तर विद्यार्थी मित्रांनो, हा पॉईंट लक्षात ठेवायचा आहे की न्यायमूर्ती एम हिमायतुल्ला आणि न्यायमूर्ती शरद अरविंद बोबडे यांच्यानंतर नागपूर बार असोसिएशनचे सदस्य भूषण गवई हे न्यायपालिकेच्या सर्वोच्च पदावरती असेल. आपण या ठिकाणी बघितलेले आहे की भारताचे महत्त्वाचे सरन्यायाधीश जे की परीक्षेमध्ये आपल्याला विचारू शकतात. त्यानंतर महाराष्ट्रातील सरन्यायाधीश कोण कोण आहे, तर हे सुद्धा आपण या ठिकाणी बघितलेले आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. Thank you.